तिजामाता उद्यानात लवकरच अनाकोंडा येणार आता आपण पेंग्विन आणले त्याच्यामुळे लाखो पर्यटक तिकडे वाढले नक्कीच मला त्याचा अभिमान आहे आणि पेनगिन आणल्यानंतर काही पेंग्विनच्या पेंग्विन बुद्धीची आणि उंचीची माणसं आपले टीका करते ते सोडून द्या पण अनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप आणि तो आज येऊन गेला इकडे भूमिपूजन करून गेला त्यांना मुंबई गिळायची बरं गिळणार ती गिळणार तुला कशी गिळून देतो बघतो नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचं नाही बरं भूमिपूजन करायला आलायच ना कर ना फोड ना नारळ डोक्यावर फोड तर दगडावर फोड एकच आहे पण ते करताना सुद्धा घराण्याशावरती टीका म्हणजे याचं कार्ट तिकडे क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष झाले ते त्याच्या क्रेडिटने झाले मेरिट नि झाले आणि घराणेशाही कोणाची ठाकरेंची अरे उभा राहून दाखवू समोर आणि मग त्या अब्दालीला मला सांगायचं आहे आम्ही आमच्या आई ऋण मानणारे घराणेशाही म्हणा किंवा घराण्याच्या परंपरेचे पायिक आहोत वारसदार आहोत आता संजय राऊत म्हणाले ना तशी तुमची ब्रम्हचार्याची पिलावळ आमची घराणेशाही नाहीये